कुंडल या ठिकाणी अंगणवाडी येथे ट्रायबल वॉइस फाउंडेशनतर्फे एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबवण्यात आला, तो म्हणजे कुपोषित बालकांना मशरूम सहाय्य करणे. यामागचा उद्देश असा की आजपर्यंत शासकीय यंत्रणा, आरोग्य यंत्रणा यांनी अनेक उपाययोजना कुपोषण धडगावसारख्या कुपोषण असलेल्या एरियामध्ये काम केलेलं आहे आणि बरेचसे असे मुलं आहेत की त्यांना कुपोषणमुक्त करण्यासाठी यांनी उपाययोजना केल्या. पण ट्रायबल वॉइस संस्थेमार्फत एक असा विचार करण्यात आला की का ना आपण संस्थेमार्फत आरोग्य यंत्रणेला थोडीशी मदत करावी. तर आपण असा एक उपक्रम तयार केला जो की जे कुपोषित बालक आहेत त्यांना त्याच्यामधून बाहेर काढता येईल, तो म्हणजे मशरूम. आतापर्यंत तुम्हाला माहीतच असेल की मशरूम हा बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. त्याच्यामध्ये जे आरोग्य जे कंटेंट्स आहेत, जसं की फायबर आहे, प्रथिने आहेत, जे की आतापर्यंत फक्त गरोदर महिला, बाळंतपण ज्या महिला आहेत त्यांनाच दिलेला होता किंवा त्यांना आहारामध्ये घ्यावा असं सांगण्यात येत होतं. पण जर कुपोषित बालकांना जर मशरूम दिला तर मला वाटतं की त्यांना कुपोषण मुक्त करण्यासाठी कमी कालावधी लागेल. तर असा एक छोटासा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच धडगावसारखा दुर्गम एरिया जो कुपोषण या असल्या गंभीर समस्येवर गेल्या अनेक वर्षापासून सामोरे जात आहे, तर हा उपक्रम नक्कीच त्याला हातभार लावेल. धन्यवाद.